कल्याण अत्याचार प्रकरण बदलापूरप्रमाणे या आरोपीवरती तीव्र कारवाई करा आमदार सुलभा गायकवाड यांची गृहमंत्र्यांना विनंती कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी आरोपीला पकडले बदलापूरमधील आरोपी, आरोपी अक्षय शिंदे यांचे तीन लग्न झालेले त्याचप्रमाणे या आरोपीचे देखील तीन लग्न झालेले आहे बदलापूरच्या आरोपी सोबत जे केलं ते याच आरोपीसोबत करा कठोर शासन करा अशी मागणी गृहमंत्र्यांना आमदार सुलभा गायकवाड करणार आहेत काल कल्याण पूर्वमध्ये कोळसवाडी पुल स्टेशनच्या हद्दीमध्ये घटना आहे काल, काल संध्याकाळी एक अल्पवयीन मुलगी मिसिंग झालेली होती त्या पद्धतीने पोलीस स्टेशनला किडनॅपिंगचा गुन्हा काल रात्री दाखल झाला होता त्या सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आज सकाळी ठाणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये फाळक्या पुल स्टेशनच्या हद्दीमध्ये बागवा या ठिकाणी लहान मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी तो किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होता त्याच्यामध्ये सुद्धा हे मुलग्या असायचे इन्स्फ्लुअन्स झाले असल्याने सदरच्या मुलीच्या पोस्टमॉर्टम करण्याकरता सध्या बॉडी ही जे जे रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे ठाणे ग्रामीण पोलिसांकडून आणि सदरच्या गुन्ह्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलिसांकडून आमचे विरुद्ध प्राप्त झाले असल्याने सदरच्या गुन्ह्यामध्ये आम्ही वाढीव कलम तीनशे दोन त्यामध्ये लावत आहोत आणि त्या पद्धतीने सदर गुन्ह्यागार सीसीटी फुटेज आणि इतर गोष्टी सगळा अभ्यास केला असता त्यामध्ये आतापर्यंत दोन आरोपी ज्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत त्यापैकी एका आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे दुसऱ्या आरोपीकरता आमची टीम मागा होते आहे लवकरच आम्ही त्या आरोपीला आम्ही अटक करत आहोत आणि सदरच्या दृष्टिकोनातून जे काही तपास आहे आमचं पूर्ण सहा पथक या पूर्ण तपासाकरता त्याच्या पाठीमागा आहे आणि जो एक आरोपी आहे तो आम्ही आता लवकर अटक करत आहोत त्या पद्धतीने पी एम रिपोर्ट आपल्याकडे प्राप्त झाल्यानंतर त्याबद्दलचं आपल्या आपल्याला मिळू शकेल सध्या जे जे रुग्णालय मुंबई या ठिकाणी सदर मुलीच्या तर त्यावरती सध्या पी एम रि पी एम सुरू आहे पी एम रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर आपण त्याबद्दल त्यावरती कोणता अत्याचार झाला आहे का त्याबद्दलचं आपल्याला लक्षात येईल त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत त्याच्यामध्ये एक आरोपी आहे ज्याचं नाव आहे विशाल गवळी तो एरिया मनीष पण होत आहे आणि त्याचबरोबर अजून एक आरोग्य जे मनीष झाला आहे तो आरोग्य आपल्या ताब्यामध्ये आहे आणि त्या विशाल गवळीच्या आमच्या सहा टीम सध्या या विशाल गवळीला अटक करण्याकरता त्याच्या पाठीमाग आहे त्या पद्धतीने त्या पोलीस स्टेशनला कोळशवाडी पोलीस स्टेशन त्याच्यावरती गुन्हे दाखल असण्याची माहिती आहे त्या पद्धतीचे तर रेकॉर्ड सुद्धा आमच्याकडे प्राप्त आहे लवकरच अटक करत आहोत आमच्या सहा टीम सध्या आज जे आरोपीला पकडलं गेलेलं आहे त्याला त्याचे म्हणजे बदलापूर मध्ये जो घटना घडली त्या आरोपीची तीन लग्न झाली होती आणि ह्या आरोपीची ती तीन लग्न झालेली ती आहेत आणि जे बदलापूरच्या आरोपी सोबत जे केलं त्याच परीने ह्या आरोपीसोबत पण करावं अशी मी गृहमंत्र्यांकडे मागणी करेन आणि याला क जे काही आहे कठोर शिक्षा ही व्हायलाच पाहिजे ही मी मागणी करेन